Sharad Pawar आणि SushilKumar Shinde हे विजयसिंह मोहिते पाटलांच्या अकलूजच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली आहे. वीस वर्षानंतर अगदी पहिल्यांदाच Sharad Pawar, SushilKumar Shinde आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र दिसले. मोहिते पाटलांच्या घरी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आज धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्याआधी Sharad Pawar आणि SushilKumar Shinde मोहिते पाटलांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेताना दिसून आले. या ठिकाणी शेकापच्या जयंत पाटलांसह विविध महत्त्वाचे नेते देखील उपस्थित आहेत.
आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धैर्यशीलांनी लढवावी, धैर्यशीला धैर्यशीलांनी लढवावी. आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील, बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल. आणि याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोलापूरला भरले जातील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.